आता टोपी काढणार मग तवा चड्डी काढली का असं म्हणत अब्दुल सत्तारांना रावसाहेब दानवेंनी हिणवलंय. बघा काय म्हणतायत रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार दोघेही.
वक्तव्य आहे काँग्रेसचे आमदार अब्दुल सत्तार यांचं. काँग्रेसच्या आक्रोश मोर्चामध्ये अब्दुल सत्तार यांनी हे वक्तव्य केलंय.
मी सत्ता येईपर्यंत डोक्यावर केस येऊ द्या.
मला तर वाटतं की सत्ता येईपर्यंत मी डोक्यावर केस म्हणजे भागच पाडणार नाही तर केस येण्याचा प्रश्न नाही, परंतु केस प्रत्येक आठवड्याला त्याला पूर्ण चप्पी करायची आणि पूर्ण केस लहान करायचे. तर जसे केस थोडेसे दिसायला लागले का लगेच कमी करायचे, कारण की संकल्प आपला जो आहे तो माझा संकल्प कधी वाया जाणार नाही. मला निश्चित आत्मविश्वास आहे की 2019 मध्ये काँग्रेसचा सरकार येईल.
मग 2014ला मी रावसाहेब दानवेला हरवल्याशिवाय टोपी काढणार नाही असं म्हणले होते. मी नाही हरलो, जिंकलो. मग काय काढली का त्यांनी?
2019चं जे सरकार आहे ते 2024ला येईल असं चित्र दिसतंय. त्यामुळं वारं तुम्हाला कळलंय का? याचा साहजिकच अर्थ असा आहे की तुम्ही काही विचार करता आहात का?
मग 2014ला मी रावसाहेब दानवेला हरवल्याशिवाय टोपी काढणार नाही असं म्हणले होते. मी नाही हरलो, जिंकलो. मग काय काढली का त्यांनी? हा, काढली काय 14ला? नाही. मग आता जनतेनं केलेला आमचा हा पराभव आहे, त्याचं श्रेय यायला घ्यायचं आहे. हा त्यांनी केलेला पराभव थोडा आहे. मी रावसाहेब दानवेला हरवल्याशिवाय टोपी काढणार नाही 2014, त्यावेळेस मी जिंकलो. मी चड्डी काढली का? नाही काढली. मग आता मला त्याने नाही हरवलं, मला जनतेनं हरवलं. मग जनतेनं हरवल्याचं श्रेय ती जर घ्यायला येत असेल तर मला असं वाटतं की ते बरोबर नाही आहे.
मग तुम्ही जाणार का कार्यक्रम?
कुठं?
त्यांच्या टोपी टोपी काढायच्या कार्यक्रमाला.
कोण्या कार्यक्रमाला? कुडशी घेतो.
त्यांनी संभाजीनगरला घेणार आहेत 1 लाख.
ते ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी मी त्या कार्यक्रमाला छाती ठोक ताट मानेन जाईन.
मंडळी, हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला एबीपी माझा यांच्या सौजन्याने दाखवला. 2014ची गोष्ट. 2014मध्ये अब्दुल सत्तार हे काँग्रेसचे नेते होते आणि त्यावेळेस रावसाहेब दानवेंना हरवणार, हरवणार म्हणजे हरवणार असा संकल्प त्यांनी केलेला होता आणि आंदोलन त्यांनी केलेलं होतं छत्रपती संभाजीनगर, तेव्हाचं औरंगाबाद या ठिकाणी. आणि त्यावेळेस त्यांनी डोक्याला मुंडन केलेलं होतं, केस कापलेलं होतं. आणि त्यानंतर त्यांनी असा संकल्प केलेला होता की जोपर्यंत रावसाहेब दानवेंना पाडणार नाही तोपर्यंत टोपी ठेवणार आणि नंतर टोपी उतरवणार, डोक्यात घातलेली टोपी काढणार असं ते म्हटलं होतं. आता 2014चा जो संकल्प होता त्यानंतर आता 2024 उजाडल्यामधली 2 टर्म रावसाहेब दानवे निवडून आले, पण आता त्यांचा पराभव झाला आणि आता 2014च्या त्यांच्या वक्तव्याचा विचारणा ही एबीपी माझाच्या वतीने झाली आणि यावेळेस अब्दुल सत्तार यांनी आपण केलेला संकल्प आता पूर्ण करणार, आपण कार्यकर्त्यांना बोलवणार आणि त्यांच्या समक्ष टोपी उतरवणार असं जाहीर केलं. त्यावरती प्रश्न रावसाहेब दानवे यांना देखील विचारण्यात आला. आता 2014ला मी जिंकून आलो, मला जनतेने विजयी केलं, परंतु त्यावेळेस त्यांनी जो संकल्प केला होता त्यावेळेस त्यांनी मग काय वेगळी काही काढलं का, चड्डी काढली का, अशा आशयाचं वाक्य त्यांनी यावेळेस वापरलं. तर मंडळी, 2014ला जो संकल्प अब्दुल सत्तारांनी केलेला होता त्या संकल्पाची पूर्तता ते आता 2024ला करणार आहे असं सांगतात. पण या पराभवाची कारणं यावेळेस रावसाहेब दानवे यांनी सांगितले. ते म्हणाले, एकूणच भाजप आणि भाजपाच्या उमेदवारांच्या विरोधात वातावरण हे महाराष्ट्रात आणि मुख्यत्वे मराठवाड्यात पाहायला मिळालं आणि त्यामुळे आमचा पराभव झाला असं ते म्हणाले. त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती, यावेळेसची परिस्थिती वेगळी राहिली. भाजपच्या विरोधातील वातावरणामुळे आमचा पराभव झाला असं ते म्हणाले. कुण्या एका व्यक्तीमुळे आपला पराभव झाला या गोष्टीला त्यांनी नकार दिला. ते म्हणाले की माझ्या मुलाच्या मतदारसंघामध्ये देखील मला 1000ने लीड कमी आहे, 1000ने लीड जास्त कल्याण काळेंना आहे असं त्यांनी यावेळेस उल्लेख केला. त्यांच्या मुलाचा मतदारसंघ म्हणजे भोकरदन विधानसभा मतदारसंघ. या भोकरदन विधानसभा मतदारसंघामधनं रावसाहेब दानवे यांना लीड कमी आहे आणि त्याचा उल्लेख त्यांनी यावेळेस केला की माझ्या मुलाच्या मतदारसंघात देखील मला लीड कमी मिळालं, मग माझ्या मुलाने माझ्या विरोधात काम केलं का? तर तसं नाही. यावेळेस एकूणच जनतेचा, मतदारांचा रोष हा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांवरती बघायला मिळाला आणि त्याचा फटका कुठेतरी आम्हाला बसला आणि आम्ही त्यामुळे पराभूत झालो असं स्पष्टीकरण यावेळेस रावसाहेब दानवेंनी दिलेलं आहे. तर मंडळी, कल्याण काळे यांचा मोठा विजय जालना लोकसभा मतदारसंघात झाला. आता कल्याण काळे यांच्या विजयामध्ये महत्त्वाची भूमिका ही अब्दुल सत्तारांनी बजावली असं जाहीररित्या जरी कोणी म्हणत नसलं तरी कानोकान किंवा ज्या काही पारावरच्या गोष्टी होतात त्या पारावरच्या गोष्टींमधनं ही वाक्य किंवा ही अशी आशयाची वाक्य यायला लागलेले आहेत. आता अब्दुल सत्तार आणि कल्याण काळे यांचं जुनं नातं जर आपण पाहिलं तर हे दोनही नेते काँग्रेसचे कार्यकर्ते होतात. अब्दुल सत्तार हे सिल्लोड विधानसभा मतदारसंघामधनं आमदार व्हायचे काँग्रेसच्या तिकिटावरनं, तर कल्याण काळे हे फुलंब्रीमधनं आमदार व्हायचे काँग्रेसच्या तिकिटावरनं.
त्या दोनही मंडळींना काँग्रेसमध्ये त्यांनी आपला एक काळ गाजवलेला आहे आणि या दोनही मंडळींच्या विरोधात त्यावेळेस रावसाहेब दानवे असायचे. ते भाजपमध्ये होते, भाजपमध्येच राहिले, परंतु अब्दुल सत्तार यांनी भाजपमध्ये न जाता एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केला. आधी ते शिवसेनेत गेले, काँग्रेसचं विरोधी वातावरण त्यांनी हेरलं आणि या वातावरणात आपला निभाव लागणार नाही ही समज त्यांना जशी आली तशी त्यांनी शिवसेनेची वाट धरली. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात ते सिल्लोड विधानसभेची निवडणूक लढले, विजयी झाले. परंतु जसे एकनाथ शिंदेंनी शिवसेना सोडली त्या शिवसेनेमध्ये, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अब्दुल सत्तार सहभागी झाले. आणि आता पुन्हा एकदा कल्याण काळे यांच्या विजयाच्या नंतर अब्दुल सत्तार हे घर वापसी करणार, ते काँग्रेसमध्ये परत येणार अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. तसे प्रश्न देखील पत्रकारांनी त्यांना विचारला. तर या प्रश्नावर उत्तर देत असताना अब्दुल सत्तारांनी शिवसेनेमध्ये जाणं हा केवळ प्रासंगिक करार होता अशी उत्तरं दिलेली आहे. तर यावरनं आपल्याला एक गोष्ट लक्षात घेता येण्यासारखी आहे की आता अब्दुल सत्तार काँग्रेसमध्ये येण्याच्या तयारीत आहेत. त्याचं कारण असं आहे की आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता आपलं शिवसेनेमध्ये, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये निभाव लागणार नाही अशी कुणकुण कदाचित त्यांना लागलेली असावी आणि म्हणून ते पुन्हा आता काँग्रेसची ताकद एकवटलेली आहे, कारण जालना लोकसभा मतदारसंघामध्ये कल्याण काळे हे खासदार झालेले आहेत. त्यामुळे आता ते पुन्हा काँग्रेसच्या वाटेवरती येतील असं कयास लावले जाऊ लागलेले आहे. तशा आशयाची काही विधानं देखील त्यांनी केली आहे. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं विधान म्हणजे तो प्रासंगिक करार होता किंवा प्रासंगिक करार आहे असं त्यांनी या त्यांच्या शिवसेनेमधील प्रवेशाच्या गोष्टीवरती बोलून दाखवलेलं आहे. तर मंडळी, आता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला, कल्याण काळे विजयी झाले, काँग्रेसला एक मोठे यश या ठिकाणी मिळालं. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात देखील काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या, चांगलं यश मिळालं. भाजपला केवळ 9 जागा या मिळालेल्या आहेत. त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांचा आत्मविश्वास हा प्रचंड वाढलेला आहे आणि आता तयारी विधानसभेची सुरू झालेली आहे. या तयारीमध्ये हे नेते आता पुन्हा एकदा जोर लावून विधानसभा सर करण्याच्या तयारीत आहेत आणि त्याच वाटेवर परत एकदा अब्दुल सत्तार असतील असं बोललं जाऊ लागलेलं आहे. मंडळी, अब्दुल सत्तार काँग्रेसमध्ये येतील का, की ते एकनाथ शिंदेंच्याच शिवसेनेकडनं विधानसभा लढवतील? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express.